भुजबळ साहेबासारखे 10 भुजबळ उभे राहिले तरी ते द्यावं लागेल.
तुम्ही म्हणतात 10 झाडांचं सर्वेक्षण करा, 10 झाडं जर त्या सर्वेक्षणामध्ये पुढे पाठवले असतील तर तुम्ही सांगताय 10 नका 7च घ्या, असं कसं जमेल? कायद्याने चाललात कायद्यानेच होणार. एक नाही दोन नाही, 10 भुजबळ जरी पुढे येऊन उभे राहिले ना तरी सुद्धा कायद्यानं मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळतातच. त्यांच्या नोंदी सापडल्यात धडधडीत, आणि जिथं नोंदी आहेत पुरावे आहेत तिथं तरी तुम्ही म्हणता एवढे कसे घुसवता. बच्चू कडूंनी छोटं मोठं स्टेटमेंट नाही केलंय, भुजबळांच्या जिव्हारी लागल ना असं ते स्टेटमेंट बघा. आणि बच्चू भाऊंच्या या स्टेटमेंटवर तुमचं स्टेटमेंट कमेंटला करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आधी चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा.
चुकीचं आहे ना. मराठा हा त्यावेळेस ओबीसीच्याच गणनेमध्ये घेतला आहे, त्याच्यानं ओबीसीवर अन्याय कसा होऊन? कसं आहे, एका शेतात जर 8 झाडं असेल आणि 8 झाडाचा सर्वे करून 8ही झाडाचा प्रस्ताव पाठवला तर तुम्ही म्हणता 8 घेऊ नका 7च घ्या, असं कसं होणार आहे? असं होऊ शकत नाही. त्यांच्या मागणीला अर्थ नाही. कायदेशीर कुणबी नोंदी सापडल्यावर प्रमाणपत्र द्यावंच लागेल. भुजबळ साहेबासारखे 10 भुजबळ उभे राहिले तरी ते द्यावं लागेल, कारण कायद्याच्या बाहेर कोणालाही जाता येणार नाही. जर मराठा हा कुणबीच असेल आणि तो आहेच तर द्यावंच लागेल, त्याला काय अडचण आहे?